नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी अपडेट बघणार आहोत. कापसाच्या भावात सुधारणा बघायला मिळत आहे. कापसाच्या भावात पुन्हा चढ उतार सुरू आहेत. सध्या बाजारात येणाऱ्या कापसाची गुणवत्ता चांगली आहे. मागील आठवड्यात कापसाचे भाव काहीसे कमी झाले होते. त्यानंतर चालू आठवड्यात देशभरात कापसाच्या सरासरी भावात पुन्हा सुधारणा झालेली दिसून येते. बाजारातील आवकही वाढली आहे. रोज जवळपास 1,80,000 ते 1,90,000 गाठींच्या दरम्यान कापसाची आवक होत आहे. तर देशातील बाजारात कापसाचा आज सरासरी भाव हा 6,900 ते 7,400 रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते. जशी आवक कमी होईल तसे कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.